हो का? अ, आम्ही पेप्सी मागत होतो तेव्हा त्यांनी ही चॉकलेट घेतली.
बर, हे चॉकलेट कुणी?
हा.
आमच्या पप्पांनी.
हा.
अरे बापरे, असं कंपल्शन. अरे हमरे को ये लगा की बाबा वो हमका बा पॉपकॉर्न का हमका एकदम जन्मसिद्ध हक का.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. हा चला, काय आलंय? अगं बापरे, व्यायाम करून पप्पा आले. व्यायाम, आशीर्वाद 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 आशीर्वाद. चला जाऊ आम्ही व्यायामाला. मस्तपैकी ऊन पडलेला आहे. चला
तर काय इथं कोणतरी आहे इकडं हलते.
तर गाईज तुम्ही बघू शकता इथं काय तर आहे इथं. आहे
योगा योगा इकडं काढलेलं आहे.
हे कसं काय हलते काय माहीत, काय तर आहे इथं नक्की, काय ना काय आहे. हे बघा इकडंच यायला लागले, काय दिसेना नक्की काय आहे, काय समजेना नक्की आहे तरी काय या ह्याच्यात.
काय ना काय आहे, काय आहे काय नाही, नक्कीच काहीतरी आहे.
बघितलं पाहिजे काय आहे. हळूहळू मी नाही जाणार पण बघतोय लांब, इकडंच हालचाल तर सुरू आहे. मग बघूया काय सीन आहे इथं नक्की आहे तरी काय. हल्ले गेलं गेलं पुढे गेलं, काय तर काळं दिसतंय बघा काय.
ब्लॅक पॅन्थर दिसते तिथं.
हो काळं
थोडा पुढे गेला,
आहे काय नक्की काळं आहे. काळा पॅन्थर दिसतो, ब्लॅक पॅन्थर आहे आमचा घरातला.
पुढे गेला पाहिजे.
<laughs> अगं बापरे, हे तर आमचा बग्गी आहे. <laughs> चले हा चल इकडे यो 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 बघू हो या. हे काळा ब्लॅक पॅन्थर. <laughs> चला. रक्तामध्ये उसळतो अमाल. हॅलो चला माकड तोंड्या, काय बघतोयस तिकडं? गहू बघतोयस का काय बघतोयस मला सांग. तू बघतोयस काय इकडं तिकडं काय तर दिसतंय तुला? माकड तोंडे. कुत्र्यांचा आवाज येतोय म्हणून बघतोय. आणि इकडं इकडं एक आवाज बघा, देवांची नावे. चला पप्पांच्या आवरावरी आता पळापळी चालू आहे नुसती बिना कामाची. साहेब इथंच बसल्यात, मला जाऊन देणार नाही तसं वाटते आज. प्यारा ओ हो हो हो.
मग मम्मी बोलवत्या, मम्मी बोलवते बघ्या, चल ये मम्मी बोलवत्या. तिकडं नवर आहे इकडं. हात हात ये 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 काळ्या. चला टाइम होतो याच्यामुळं, फालतूगिरी येत नाही माकड तोंडीचा. चला तर गाईज आता अकरा वाजता झालेले आहेत, साफसफाई चालू आहे. टेबलचे तर ते माझ्या ह्याची टेबलचे झाले, फक्त खालचा सी पी यू राहिला आहे, हे चकचकीत झाले बघू शकता. चला पटापटा करायचं आता, ह्या टेबलचं चाललंय ते करायचं आहे. चलो परत भेटू. काय आहे बाहुल्या कुठनं आणल्या?
ह्यांच्या ह्यांच्या हा
बाहुल्या आणल्या कुठनं?
चांगली ती.
सांगलीत ना. बर
अ, ह्यांच्या ह्यांच्या तिथं नाही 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 तर आमच्या मधून आली ती.
तू काय बोलली मला कळतच नाही.
हा
मॅडम आता काय झालं?
तू कच्ची बोलली मला समजलंच नाही.
ह्यांच्या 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 अयो अयो
हे असं आहे चिल्ड्रन्स. चला चला काय जेवूया. आज आहे जेवायला, बघूया काय काय. आता बारा वाजता झालेले आहेत. आज आहे मुळ्याची भाजी आहे, चपाती आणि तळलेले स्पेशल मम्मीने खास दिलेला आहे. तर चला सुरू करू, खाऊया. उकडते आज, पंखा लावून पण काय उपयोग नाही, वरती पत्रा असल्यामुळे वरची गरम हवा. हे साईडचा लावायचा होता पण जरा पुसायचा नाही धुळा सगळा. चला बघूया काय होते आज.
हो का अ, आम्ही पेप्सी मागत होतो तेव्हा त्यांनी ही चॉकलेट घेतली.
बर हे चॉकलेट कुणी?
हा हा
आमच्या पप्पांनी.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
मग मी कुठं होतो?
हा
मी
तुम्ही तेव्हा तिकडे होता.
असा वे, म्हणजे हे चॉकलेट खाल्लेलं वे पप्पांनी. बर बघण्यात येईल चांगलाच. मला अशा मला याविषयी पटकन सांगायचं, मी बघतोच मग. असं करूया.
हम्म, हम्म, हम्म. मग आता.
ते बघा आता समजलं असेल गाईज, मी नसली पप्पा चॉकलेटवर ताव मारतात. <laughs> पप्पा सबसेल गावलेले आहेत जे आता या प- मुलगीनं बघितलंच की पप्पा असं असं केलं म्हणून म्हटलं हे असं विषय आहे वे. बर म्हटलं आता हे व्हिडिओ बघितल्यानंतर पप्पांना कळलं. <laughs> चला आता थोडं एडिटिंगचं काम करू, मग तुम्हाला भेटू. आता चला क- ऊन लय पडले आणि काय करायचं, शटर असं अर्ध वडावं लागतंय उन्हामुळं, त्यामुळे प्रॉब्लेम आहे जरा, लय गरमी होत्या. हो त्याच्यावर पण तोडगा काढू काहीतरी.
दुकानात सगळे नारळ एक नसते, काही मोठी नारळ आहेत. मग त्याला म्हणले की जी मोठी नारळ आहे ती दोन सोळा ते अठरा करा.
हे बघा कितीला आहे.
जाऊ दे.
आज खूप काही स्पेशल दिसते आज.
हम्म, म्हणलं तर द्या.
आज स्पेशल स्पेशल आहे बघा.
पोळी एवढं काय आवडत नाही कोणाला म्हणा, पण सण आहे असं आहे गावचा.
हम्म आज आहे पुरणपोळी काय स्पेशल, दाखवतोच तरी, चला दाखवूया.
हम्म.
आज आहे पुरणपोळी स्पेशल आहे, तळल्या पोळी आहे, आमटी आहे, चपाती आहे, ही तळलेला आहे, भात आहे, तळलेलं स्पेशल.
भजी फक्त नाही.
हा
भजी काल खाल्ले प्रॅक्टिस.
हम्म. काल रात्री खाल्ले म्हणून म्हणलं भजी नाही फक्त.
भजी नाही असं म्हणतात, असू द्या. चला
रात्री खाल्ली आपण पॅटीस. काठी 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 घेऊन ये, ये काठी घेऊन ये, काठी घेऊन, काठी घेऊन ये, काठी घेऊन ये, ये त्याला ठोक, जमत नाही त्याला, ठोक ठोक ठोक. का रे माकडशा? हा
मम्मी नाही तर आज पण मम्मीच्या स्कार्फचा उदो उदो झाला असता. तिचं लक्ष नाही, खुर्चीवर टाक तिकडं.
त्यांना पुढचे होते चार त्रास गेले तर पण माणूस काळजी नाही ना,
माझं शम्य शम्याचं कामच वेगळं असते तुझं, शेपूट नुसतं लगेच हलवत जाता
मिळते ना पटकन येते ना नवीन नवीन येते म्हणताना काय करते.
असं आहे ना, मिळते म्हणून म्हणतात बघा, असं असते काम.
हम्म सारखं नवीन मिळते या.
चला या बाहेर,
चला बाय.
चलो गाईज ब्लॉग
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे?
ब्लॉगला करूया इथंच एंड. तर चला अशा तऱ्हेने ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.